हाय बहीण भावांनो, स्वागत आहे तुमचं परत एक माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर खूप दिवसानंतर व्हिडिओ टाकते मी, तर सपोर्ट करत जा मला आणि सपोर्ट राहू द्या तुमचा असाच. तर इथे बघा, मला जायचं होतं कामाला आणि मी कामाला लागलेली, त्याच्यामुळं मला व्हिडिओ टाकायला पण टाईम नाही भेटत. म्हणजे घरचं करायचं, परत कामाला पण जायचं, त्याच्यामुळं काय टाईम नाही भेटत आणि म्हणूनच मी व्हिडिओ नव्हती टाकत. तर इथे बघा, मी पीठ मळून घेतलेलं आहे आणि गरम मसाला पण बनवणार आहे मी आज. तर हे बघा, तेजपत्ता गरम करून घेते आणि हे सर्व मसाला आहे आणि हे धने येतं, तर धने पण मी त्याच्यातच टाकणार आहे. म्हणजे धनिया पावडर पण आपल्याला वेगळी वापरायची गरज नाही. तर खरंच हा मसाला तुम्ही एक वेळेस करून बघा. म्हणजे असा मसाला बनवा ना घरचा, का आजूबाजूची पण म्हटले पाहिजे की तुम्ही मसाला नेमका वापरता कोणता. तर मी याच्यात सर्व काय आहे, फक्त हिंग नाही आहे आणि हळकुंड नाही आहे, बाकी सर्व आपला गरम मसाला जो असतो ना तो सर्व आहे याच्यात. आणि जिरे पण नाही आहे. परत ते मसाल्यावाले शोप पण टाकून देतात ना, तर शोप पण नाही आहे. विलायची आणि हे दालचिनीची काड्या, मोठी विलायची, फूल, हे असं खसखस पूर्ण मसाला आहे. तर आता मी हे पहिले तेजपत्ता गरम करून घेतला आणि फक्त गरम करून घ्यायचा, भाजून नाही घ्यायचा. आणि त्याच्यानंतर जाड जरा मसाले टाकून घेतले, म्हणजे खसखस हे ना, तर हे एकदम असं बुडाला बसतं ना, तर मग ते जास्त अशी करपण्याची भीती असती. तर त्याच्यामुळं मी पहिले जाड जाड मसाला गरम करून घेतला आणि त्याच्यानंतर तो बारकाला बारीक म्हणजे धने ते आणि खसखस ते टाकले लास्टला. आणि थोडंसं हलकंसं गरम झाल्याच्यानंतर मी गॅस बंद करून ठेवला. आणि त्याच्यानंतर मग इकडून घेत होते मी चपात्या बनवून. म्हणजे थोडासा आपला मसाला तो आहे ना गार करून घ्यायचा, थोडासा, जास्त नाही. एकदम गरम गरम मिक्सरमधून काढला ना तर मग त्याचा वास निघून जातो. तर त्याच्यामुळं मग मी थोडासा असा गार होऊ देते, त्या गळ गरमच कढईत ठेवते, म्हणजे अजून थोडासा असा कडक होऊन जाईल. आणि तोपर्यंत चपात्या बनवून घेते. तर मी पूर्ण चपात्या बनवून घेतल्या आणि त्याच्यानंतर तो मसाला बनवला. आणि मला उशीर पण होत होता, खूप उशीर झालेला होता, तरी पण मी तसंच पटपट बनवलं. तर इथे बघा, मी मिक्सरमधून आता हा मसाला पण हे करून घेते पहिले. पूर्ण मसाला असा थोडासा जाडसर काढून घेतला, म्हणजे थोडासा फिरवून. आणि त्याच्यानंतर मग मी मिक्स करून घेतला तो सर्व मसाला. आणि त्याच्यानंतर परत मिक्सरमधून बारीक पावडर करून घेतली मी त्या मसाल्याची. तर इथे बघा मी पहिले जाड जाड मसाला काढून घेतला आणि लास्टला हे काढून घेतला बारीक बारीक जो असतो आपला तो. तर इथे बघा मस्त असा मिक्स करून घ्यायचा. आणि मिक्स करून झाल्याच्यानंतर परत अशी बारीक पावडर करायची. तर खरंच असा मसाला करून बघा तुम्ही. आणि हा मसाला माझा आहे चारशे रुपयापर्यंत. तर हा मसाला मला कमीत कमी पाच सहा महिन्याच्या वरती जातो, पण कमी नाही. आणि एवढा भारी मसाला ना, आपण कोणता जरी मसाला वापरला ना तर असे घरच्या मसाल्याची चव येणारच नाही. एक वेळेस नक्की करून बघा. आमच्या पूर्ण बिल्डिंगवाल्या बाया अशा म्हणतात, तुम्ही नेमका मसाला कोणता वापरता, कोणता वापरता, खूप वास येतो. तर इथे बघा माझा मसाला बनवून झालेला होता आणि साडेसहा वाजत आले होते घरीच मला. तर त्याच्यानंतर मग मी चाललेली होती कामाला. चपात्या बनवून घेतल्या मी आणि भाजीला काहीच नव्हतं. भाजीला जर काही असलं ना तर मग मी भाजी पण बनवून जात असते. पण भाजीला काय नव्हतं, मच्छी आणणार होते, त्याच्यामुळं मग मी चपात्या बनवल्या. आणि चपा मग चपात्या बनवून झाल्याच्यानंतर मच्छी आणली होती. पण मग मला टाईमच नव्हता राहायला, खूप टाईम झाला होता घरीच. त्याच्यामुळं मग मी मच्छीला आहे ना तसंच झाकून ठेवलं होतं, त्याला मीठ आणि हळद लावून. तर इथे बघा आलेली मी कामाला आणि पूर्ण बिल्डिंगमध्ये असा अंधार झालेला होता. तर मला व्हिडिओ पण नव्हता काढता येत. कसं बिल्डिंगमध्ये लोकांच्या घरी लोक बोलायची भीती वाटते ना, का नेमकं शूट कशासाठी करत आहे बा हे म्हणून नेमकं. तर इथे बघा हे मुलांची रूम आहे, अभ्यासासाठी अभ्यास करत आहेत मुलं. आणि मी आपली डायरेक्ट येत असते आणि किचनमध्ये जात असते. तर किचनमध्ये गेल्याच्या नंतर लाईट पण नसतो, लाईट पण मीच लावते. तर इथे बघा तर इथे बघा फक्त मी स्वयंपाक करून निघून येत असते. तर फ्लावरची भाजी बनवलेली होती पातळ शेंगदाणे टाकून आणि हिरवी मिरची आणि चपात्या बनवलेल्या होत्या आणि खिचडी पण बनवलेली होती. तर मला म्हणजे काम करून निघेपर्यंत फार उशीर झाला होता बघा.
हाय बहीण भावांनो, आत्ता मला टाईम भेटला तुमच्याबरोबर बोलायला, तरी पण ते पण लोक बघू राहिले रस्त्याने.
आता चाललेली आहे मी घरी. तर चला घरी जाऊन पण मला खूप काम आहे, म्हणजे भाजी बनवायची आहे अजून. तर चला मग घरी. तर आत्ता माझ्याबरोबर काय झालं माहिती आहे का, मी हे करत होती, व्हिडिओ काढत होती आणि कॅमेरा बंदच होता. तर मला वाटलं कॅमेरा चालू आहे का, पण तो बंद होता. नाही तर तिथं मस्त रिकामी जागा होती, तर बोलली होती मी. तर चला मग. तर आलेली आहे आता मी घरी. दम लागलेला आहे मला चालून चालून.
तर इथे बघा, मी घरी आल्याच्या नंतर लगेच तशीच उभ्या उभी किचनमध्ये आली आणि लगेच भाजीला सुरुवात केली. तर इथं बघा कढई आहे याची मसाल्याची, ज्याच्यात मी मसाला बनवलेला होता त्याच्यात तेल टाकून घेतलं आणि जिऱ्याचा तडका दिल्याच्या नंतर ही पेस्ट पेस्टमध्ये मी खोबरं भाजून घेतलं, दोन कांदे आणि अद्रक लसूण याची पेस्ट बनवून घेतली आणि जिरे तडकल्याच्या नंतर लगेच त्याच्यात दीड चम्मच लाल मिरची पावडर टाकली, थोडीशी हळद आणि जो आपण गरम मसाला घरी बनवलेला होता तो मसाला टाकला. दुसरा मसाला मी कोणताच वापरत नाही. आणि छान असा मसाला भाजून घेतला, म्हणजे छान तेल सुटेपर्यंत, आणि परत थोडंसं पाणी टाकून परत परतवून घेतला. तर छान असं तेल सुटलेलं आहे बघा. त्याच्यानंतर मी टाकलेलं आहे चवीनुसार मीठ आणि त्याच्यानंतर आपल्याला जेवढं पाणी लागतं तेवढं पाणी टाकलं तो मसाला भाजल्याच्या नंतर आणि एक उकळी येऊ दिली आणि लगेच त्याच्यात मासे टाकून दिले होते. एकदम फास्ट बनवलं होतं कारण मला खूप भूक लागलेली होती आणि मासे बघून तर आणखीनच जास्त भूक लागलेली होती, कारण मला मासे खूप आवडतात. तर इथे बघा मस्त अशी भाजी तयार झालेली आहे. आणि कशी वाटली तुम्हाला माझी माशाची भाजी आणि मसाला नक्की सांगा. तर पहिले पण माझं एक काम होतं, पण ते काम ना माझं सुटून गेलं होतं, त्याच्यामुळं मग मी खूप दिवसाचं शोधत होती काम पण, तर लागलं मला घरी बसून बसून पण खूप म्हणजे टेन्शन येऊन जातं, कशात तरी मन गुंतवायचं, म्हणून मग मी परत काम पकडलेलं आहे. तर इथे बघा भाजी मस्त अशी तयार झालेली आहे. तर आता आम्ही घेतो जेवून. तर कोणाकोणाला माशाची भाजी आवडती नक्की सांगा आणि खायला पण या. तर चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि खूप दिवसानंतर व्हिडिओ टाकला तर नक्की लाईक करा. तर चला मग.